नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण गवारे आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सरळ व्याज हा टॉपिक बघणार आहे. आपण एक नवीन सिरीज स्टार्ट करतोय ज्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटचा आपला हा लेक्चरचा कालावधी असेल. या कालावधीमध्ये आपण काय करणार तर एक एक दोन दोन टाईप सरळ व्याजाचे जेवढे पण टाईप असतील ते सर्व टाईप एक एक दोन दोन टाईप कव्हर करत असं आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. मग आज आपलं हे डे वन असणार आहे की सरळ व्याजवरचं पहिलं लेक्चर. मग या लेक्चरमध्ये आपण काय करणार तर आपण सरळ व्याज म्हणजे काय बेसिक समजून घेणार, सूत्र कसं आलं, सूत्राच्या व्यतिरिक्त आणखी कोणती मेथड आहे का ज्याने आपण सरळ व्याजवरले क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो आणि यावरती आलेले टाईप वाईज क्वेश्चन आपण काय करणार, प्रॅक्टिस करणार. मग जर तुम्ही रेडी असाल तर फक्त व्हिडिओ बघायचा नाही आहे, एक पेन पेज घेऊन जे जे क्वेश्चन्स मी तुम्हाला देईल ते सर्वात अगोदर व्हिडिओ थांबवून सॉल्व करण्याचा प्रयत्न करायचा आणि त्यानंतर पुढे त्याचं सोल्युशन बघायचं आहे. याने होईल काय तर याने तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, तुमची जी काही समज असेल ती समज वाढेल. आणि ध्यानात ठेवा, गणिताचा हा पूर्ण खेळ समज आणि प्रॅक्टिसचा आहे, त्यामुळे समज बिल्ड करा. प्रश्न भरपूर सारे फ्रेम होऊ शकतात पण समज एकच असणार आहे. ठीक आहे, चला मग जर रेडी असाल तर सुरुवात करू. मित्रांनो, सगळ्यात पहिलं सरळ व्याज असतं काय हे समजून घेऊ, पण त्या अगोदर पण व्याज म्हणजे काय एकदा हे समजून घेऊ की नेमके व्याज असतं काय. मग मी तुम्हाला विचारलं काय यार बाबांनो व्याज काय, तुम्ही म्हणशाल सर व्याज हे मुद्दलावर लागतं, ठीक आहे काही अडचण नाही, पण याचा ॲक्च्युअल मिनिंग, याचा मूळ अर्थ काय होतो? याचा मूळ अर्थ असा होतो, जर कधी समजा आपण एखादी वस्तू वापरली, जसं आपण गावाकडे जे पण काही मोठे मोठे लग्नाचे कार्य वगैरे असतात तर आपण काय करत असतो, स्वयंपाक बनवण्यासाठी जे काही गावातील जे मंडपवाले वगैरे लोक असतात त्यांच्याकडनं आपण काय करतो, स्वयंपाक बनवण्यासाठी भांडे रेंटवरती आणतो, भाड्याने आणतो आपण, बरोबर. मग आपण जर दोन दिवस जर त्यांचे ते जर भांडे वापरले तर आपण काय करतो, त्यांना त्यासाठी काहीतरी पैसे भाडे म्हणून देतो, बरोबर आहे. मग हे जे पैसे असतात का ते भांडे वापरण्याची जी फीस असते, ठीक आहे, त्याला आपण भाडं म्हणतो. मग सिंपल त्याच प्रकारे जर आपण काही दिवस एखाद्या व्यक्तीचे जर आपण पैसे वापरले, जसं आपण भांडे वापरत होतो तसं जर आपण कधी एखाद्या व्यक्तीचे पैसे वापरले तर पैसे वापरण्यासाठी जी फीस असते का, जसं मी तुम्हाला जर एक लाख रुपये दिले आणि तुम्ही एक लाख रुपये एक वर्षासाठी वापरले तर मी तुम्हाला बिना कामाचे एक लाख रुपये का बरं देईल, आणि तुम्ही माझे एक लाख रुपये वापरले तर एक लाख रुपये वापरण्यासाठी जी फीस असणार ती फीस जी असते त्यालाच आपण व्याज म्हणतो. ती जी फीस असते त्याला आपण काय म्हणतो, व्याज म्हणतो. मग व्याज हे दोन प्रकारचे असतात, एक सरळ व्याज असतो, एक चक्रवाढ व्याज असतो. मग सरळ व्याज काय असतं आता समजून घेणार, चक्रवाढ व्याज याच्यानंतर पुढचा जो टॉपिक असणार त्यामध्ये आपण चक्रवाढ व्याज समजून घेणार. मग मला असं वाटतं का तुम्हाला व्याज म्हणजे काय समजलं असणार. मग व्याज समजून घेत असताना व्याज समजून घेत असताना काही महत्त्वाचे मुद्दे असतात ते समजून घेणं गरजेचं आहे. जसं का सगळ्यात पहिला पॉईंट, मुद्दल काय असते, त्यानंतर दर काय असतो, कालावधी म्हणजे काय, हे काही शब्द असतात, हे शब्द महत्त्वाचे असतात. दर, कालावधी काय असतो, त्यानंतर व्याज म्हणजे काय, पाचवं रास म्हणजे काय, रास म्हणजे काय. जसं मी जर म्हटलो की यार मी तुम्हाला काय केलं माहिती आहे का, एक हजार रुपये ना तुम्हाला मी दिले, एक हजार रुपये मी तुम्हाला व्याजाने दिले. मग ध्यानात ठेवा, हे जे एक हजार रुपये होते ना, हे एक हजार रुपयाला आपण मुद्दल म्हणतो. ह्या एक हजार रुपयाला आपण काय म्हणतो, मुद्दल म्हणतो. मग ह्या एक हजार मी तुम्हाला दिले तर तुम्ही त्या एक हजारावर मला मी तुमच्याकडनं किती फीस घेणार, त्या एक हजारावरती मी तुमच्याकडून किती फीस घेणार. मग मी म्हटलो का यार मला काय करायचं, हे जे एक हजार रुपये आहे ना याचं दहा टक्के फीस द्यायची. एक वर्ष तुम्ही जर एक हजार रुपये वापरले तर त्याचं दहा टक्के मला फीस द्यायची. मग आपण ही जी फीस असतो त्याला आपण दर म्हणतो का दहा टक्के आपला दर आला. कालावधी, हे एक हजार रुपये तुम्ही जितके पण वर्ष वापरशाल, जितके पण वर्ष वापरशाल, जितके दिवस वापरशाल त्याला आपण कालावधी म्हणतो. मी असं म्हटलं का तुम्ही तीन वर्ष पैसे वापरले, मग हा तीन वर्ष कालावधी झाला. मग व्याज म्हणजे काय असतं, तर आपण म्हणणार का हजार रुपये दहा टक्केनं जर वापरले मग एक हजाराचं दहा टक्के किती, शंभर रुपये. म्हणजे जर तुम्ही एक वर्ष पैसा वापरला तर तुम्हाला हजार रुपये मुद्दल होईल आणि तुम्हाला शंभर रुपये व्याज द्यावा लागणार. मग एका वर्षासाठी शंभर रुपये तर तीन वर्षासाठी किती मित्रांनो, तीन वर्षासाठी तीनशे रुपये. मग मी म्हणणार का यार हजार रुपये मुद्दलावर दहा टक्के दरानं तीन वर्षासाठी ना तीनशे रुपये व्याज होतं. किती रुपये व्याज होतं, तीनशे रुपये व्याज होतं. मग आता मला फक्त एक सांगा, जर मी तुम्हाला आज हजार रुपये दिले तर एक तीन वर्षानंतर तुम्हाला किती परत करावे लागेल? मग तुम्हाला मला परत करावे लागेल जे मी तुम्हाला हजार रुपये दिले ते ते हजार रुपये आणि वर ते तीनशे रुपये जे व्याज बनलं ते तीनशे रुपये, म्हणजे एकूण तुम्हाला हजार रुपये मुद्दल द्यावा लागेल आणि तीनशे रुपये हे जे वर बनलेलं व्याज, म्हणजे एकूण मला तेराशे रुपये व्याज द्यावा लागेल. सर हे वर तीनशे रुपये का बरं द्यायचे? जसं का आपण जर कधी समजा एखाद्या व्यक्तीचे आपण ते भांडे वापरले, आपण भांडे पण परत करतो, म्हणजे जे मुद्दल आहे ती पण परत करतो आणि सोबत भांडे वापरण्याची फीस म्हणजे व्याज पण परत करतो. मग भांडे प्लस त्याची फीस म्हणजे मुद्दल पण परत करतो आणि व्याज पण परत करतो. मग मुद्दल अधिक व्याजला आपण रास म्हणतो, म्हणजे आपण म्हणणार तेराशे रुपये आपली रास आली. तेराशे रुपये आपली काय आली? रास आली. मग इथपर्यंत जर क्लिअर असेल तर ध्यानात ठेवा, कमेंट सेक्शनमध्ये सांगत चालायचं आहे. असा कोणता पॉईंट होता जो तुम्हाला समजला नाही किंवा तुम्हाला हे लेक्चर कसं वाटलं, सोबतच आणखीन तुमचे काय काय प्रतिक्रिया आहे याच्यावरती, किंवा याच्यानंतर आणखीन पुढचा जर कोणता टॉपिक तुम्हाला पाहिजे असेल तो पण तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगशाल. ठीक आहे. आता हे झालं इथपर्यंत का तुम्हाला मुद्दल माहीत असणं गरजेचं आहे, दर माहीत असणं गरजेचं आहे, कालावधी, व्याज आणि रास. मित्रांनो समजून घ्या का याच्यावरती हे झालं एकदम बेसिक ना मांडणी. आता तुम्हाला याचा अर्थ समजावून सांगतो का नेमके याच्यावरती सरळ व्याज नेमके कसं अप्लाय होतं, नेमके सरळ व्याज काय असतं. जसं मी असं म्हटलो का हजार रुपये मुद्दल आहे, आपला दहा टक्के दर आहे आणि तीन वर्ष कालावधी आहे. आपल्याला काय करायचं आहे? व्याज काढायचं आहे. आपल्याला काय करायचं? व्याज काढायचं. मग मी म्हणणार का यार बाबांनो, मी तुम्हाला हजार रुपये दिले. मी तुम्हाला किती रुपये दिले रे? हजार रुपये दिले. म्हणजे मी तुम्हाला हजार रुपये मुद्दल दिली. मान्य तुम्हाला? तुम्हाला मान्य आहे का मी तुम्हाला हजार रुपये मुद्दल दिली? आता पहिलं वर्ष आलं, मग मला सांगा बरं, हे पहिलं वर्ष आहे, एका हजाराचं दहा टक्के किती? तुम्ही म्हणशाल सर एक हजाराचं दहा टक्के शंभर रुपये. एक हजाराचं दहा टक्के किती? शंभर रुपये. मग मला एक सांगा, हजार रुपये मुद्दल आहे, तुमच्याकडे शंभर रुपये व्याज बनलं, तर एका वर्षानंतर तुम्हाला किती रुपये परत करावे लागतील? तुम्ही म्हणशाल सर हजार रुपये मुद्दल आहे, शंभर रुपये व्याज बनलं, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? अकराशे रुपये रास परत करावे लागेल. मान्य? मान्य. आता दुसरं वर्ष आलं, सर दुसऱ्या वर्षी पण मुद्दलावरच व्याज लागणार. मग आपण म्हणणार एक हजाराचे दहा टक्के किती? तर एका हजाराचे दहा टक्के शंभर.
मग आता तुमच्याकडे अकराशे रुपये होते, आणखी शंभर रुपये व्याज बनले, म्हणजे अकराशे आणि शंभर म्हणजे जर तुम्ही दोन वर्ष पैसे वापरले तर तुम्हाला एकूण बाराशे रुपये परत करावे लागणार. किती परत करावे लागणार? बाराशे रुपये परत करावे लागणार. सेम असं जर कधी तिसरं वर्ष झालं तर तिसऱ्या वर्षी पण शंभर रुपये व्याज होणार. बाराशे अधिक शंभर तुम्हाला एकूण तीनशे रुपये परत करावे लागणार. किती परत करावे लागणार? तेराशे रुपये परत करावे लागणार. मग ध्यानात ठेवा, हे तेराशे रुपयालाच आपण रास म्हणतो. काय म्हणतो आपण याला? रास. आणि हे जे व्याज होतं आपलं, हे पहिल्या वर्षीचं व्याज, हे दुसऱ्या वर्षीचं व्याज, हे तिसऱ्या वर्षीचं व्याज, मग एकूण व्याज जे बनलं ते व्याज आपलं बनलं तीनशे रुपये. ही झाली एकदम बेसिकची मांडणी, एकदम बेसिकची मांडणी. मग जर हे क्लिअर असेल तर मला सांगा आता पुढचं बघायचं का? लगेच बघणार. तुम्ही म्हणशाल सर आम्हाला इथपर्यंत क्लिअर आहे, काहीच अडचण नाही. मग आता आपण आणखीन एक पॉईंट बघणार. तो पॉईंट एकदम सोपा आहे. मी असं म्हटलो का जर कधी आपल्याला सरळ व्याजवरचे जर प्रश्न सॉल्व करायचे असतील, सरळ व्याजवरचे प्रश्न सॉल्व करायचे असतील तर आपण ना दोन मेथड बघतो. किती मेथड? दोन मेथड. आपल्याकडे एक मेथड सगळ्यात सोपी आहे का ती म्हणजे आपलं सूत्र. जसं मी जर म्हटलो सूत्रवाली मेथड कशी, तर सूत्रवाली मेथड एकदम सोपी आहे, सिंपल. व्याज बरोबर व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले किती? शंभर. मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले किती? शंभर. बस एवढंच काय असणार आपलं सिंपल सरळ व्याजाचं सूत्र असणार. पहिला पॉईंट ध्यानात ठेवायचं. दुसरा पॉईंट जो सरळ व्याजाबाबत तुम्हाला ध्यानात ठेवायचा आहे तो असं की सरळ व्याज हे सरळ व्याज हे प्रत्येक वर्षी समान असते. हा जो दुसरा पॉईंट आहे हा ध्यानात ठेवायचा आहे का सरळ व्याज हे प्रत्येक वर्षी समान असते. प्रत्येक वर्षी कसे असते? समान असते. जर तुमच्यामध्ये कोणी नवीन असेल, काही असेल तर मित्रांनो मी फक्त बेसिक बेसिकने शिकवणार आहे, तर प्रॉपर कन्सेप्च्युअली गोष्टी तुमच्या क्लिअर करून देणार आहे, जेणेकरून तुम्हाला यानंतर कुठलाही वेगळा सरळ व्याजसाठी व्हिडिओ बघण्याची गरज नाही पडली पाहिजे, खास करून कन्सेप्टसाठी. बस आता हे सगळे टाईप झाले की शेवटला मी याच्यावरती पन्नास हे टाईप वाईज तर येऊनच जाईल, पण सोबत मी पन्नास महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या एक्झाममध्ये विचारलेले जे पण प्रश्न असतील त्या पन्नास प्रश्नावरती एक दोन अडीच तासाचं लेक्चर घेईल. म्हणजे ध्यानात ठेवा, हे टाईप वाईजचे पाच सहा लेक्चर आणि ते एक तासाचं लेक्चर असे तुमचं प्रॉपर सर्व सरळ व्याज कवर होतो महाराष्ट्रातल्या कोणत्या बी एक्झामसाठी. आणि मी जे शिकवीन ते तुम्हाला शंभर टक्के समजेल. ठीक आहे. आणि याच्यापेक्षा बेटर मी शिकवणार फक्त. तिसरा पॉईंट असा होता का तिसरा पॉईंट आपण याला आणखीन एक वापरू शकतो, ते म्हणजे टक्केवारी मेथड. कोणती मेथड? टक्केवारी मेथड. सर ही टक्केवारी मेथड काय असते एकदा समजून सांगा आम्हाला. टक्केवारी मेथड एकदम सोपी असते. टक्केवारी मेथड एकदम सोपी असते. टक्केवारी मेथड काय? जर मी म्हटलो तुम्हाला एक हजार रुपये मुद्दल आहे आपली, दहा टक्के दर आहे आणि कालावधी तीन वर्ष आहे, तर मी तुम्हाला असं सांगितलं का आत्ता एवढ्यात का सरळ व्याज हे प्रत्येक वर्षी समान असतं? तुम्ही म्हणशाल हो सर, तुम्ही आत्ताच तर सांगितलं का सरळ व्याज हे प्रत्येक वर्षी समान असतं. मग मला सांगा बरं, जर एक वर्ष कालावधी असता तर दहा टक्के, दोन वर्ष दुसऱ्या वर्षी बी दहा टक्के, तिसऱ्या वर्ष तिसऱ्या वर्षी बी दहा टक्के, पहिल्या वर्षी दहा टक्के व्याज, दुसऱ्या वर्षी दहा टक्के व्याज, तिसऱ्या वर्षी दहा टक्के व्याज, दहा अधिक दहा अधिक दहा, एकूण आपण म्हणणार तीस टक्के व्याज लागलं. किती टक्के व्याज आलं? तीस टक्के. सर व्याज आम्हाला समजलं. मग ध्यानात ठेवा, सरळ व्याजामध्ये प्रत्येक मुद्दल, प्रत्येक जी मुद्दल असणार, प्रत्येक जी मुद्दल असणार मुद्दलला आपण शंभर टक्के मानणार. मुद्दल किती मानणार आपण? शंभर टक्के. आता दर दहा टक्के होता, कालावधी तीन वर्ष, आपला तीस टक्के व्याज आलं. सर हे तीस टक्के व्याज कसं काढायचं? सिंपल एक काम करायचं, दर गुणिले दर गुणिले वर्ष गुणा करायचं फक्त, दर गुणिले वर्ष, दै त्रिक तीस, तीस टक्के व्याज आलं. सर मग आपलं एक हजार रुपये मुद्दल आहे, व्याज किती आपलं तीस टक्के, तर आपण म्हणणार एक हजाराचे तीस टक्के एवढं आपलं व्याज येणार. मग एक हजाराचे तीस टक्के किती? एक हजार गुणिले तीस भागिले शंभर, दोन झिरो कटले, तीस दहा तीनशे, आपण म्हणणार हे तीनशे रुपये आपलं व्याज आलं, तीनशे रुपये आपलं व्याज आलं. आता या जी टक्केवारी मेथड आहे याने आपण रास पण लय लवकर काढू शकतो. मग मी म्हटलो तुम्हाला की यार तीस टक्के व्याज आहे, शंभर टक्के मुद्दल आहे, मग मला सांगा मुद्दल अधिक व्याज काय असतं बरं? तू म्हणशील सर मुद्दल अधिक व्याज बरोबर रास असतं, मुद्दल अधिक व्याज बरोबर रास असतं. म्हणजे शंभर टक्के मुद्दल आहे, तीस टक्के व्याज आहे, तर आपण म्हणणार एकशे तीस टक्के रास बनणार. एकशे तीस टक्के काय बनणार? रास. मग जर कधी तुम्हाला रास विचारली तर मित्रांनो डोळे झाकून शेकड्यावारीची मेथड वापरायची, सूत्र वापरायचं नाही. सूत्र प्लस हे दुसरी मेथड, मी दोन्ही मेथडमध्ये तुम्हाला समजून सांगेन का नेमके कोणती मेथड वापरायची, कशी वापरायची, दोन्ही मेथड मी लावून दाखवणार. मग आता सगळ्यात पहिला टाईपचा प्रश्न तुमच्यासमोर, व्याज काढणे. काय काढणे? व्याज काढणे सगळ्यात पहिला प्रश्न आहे. मग आपण म्हणणार व्याज काढणे, तर सगळ्यात पहिला प्रश्न आठ हजार रुपये मुद्दलाचे वीस टक्के दराने तीन वर्षाचे व्याज किती? सरळ व्याज काढायचे, सिंपल एकदम सोपा प्रश्न आहे. मुद्दल आठ हजार रुपये, दर आपला वीस टक्के, कालावधी आपला तीन वर्षे, आपल्याला व्याज विचारलं. मग पहिलं आपण बघणार सूत्रावाली मेथड. सूत्रावाली मेथड काय असते आपली? आपण म्हणणार का व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले शंभर. मग फक्त सूत्रात काय करायचं, मांडणी ठेवायची. जे सूत्रात ज्या किमती असणार त्या किमती फक्त ठेवायच्या. स मुद्दल किती येतं? मुद्दल आपला आठ हजार आहे. दर किती येतं? दर आपला वीस टक्के, वीस टक्के. कालावधी किती येतं? कालावधी तीन आहे आणि भागिले किती आहे? शंभर, भागिले शंभर. दोन झिरो दोन झिरो कटले. आता त्यानंतर आपण म्हणणार ऐंशी, वीस गुणिले तीन, वीस गुणिले तीन साठ, मग ऐंशी गुणिले साठ, सिंपल, आठ सकून अठ्ठेचाळीस आणि हे पुढचे दोन झिरो दोन झिरो जसाच्या तसे. आपण म्हणणार का आपलं जे उत्तर आलं ते उत्तर आलं चार हजार आठशे रुपये. म्हणजे आपलं ऑप्शन क्रमांक ए का आपलं एकूण जे व्याज आलं ते आलं चार हजार आठशे रुपये. मला सांगा इथपर्यंत क्लिअर का? इथपर्यंत क्लिअर का? प्रश्न समजला का मित्रांनो? शाबाश, समजला असेल तर जबरदस्त. ही होती आपली मेथड पहिली. आता सेकंड मेथड आपली काय सांगते एकदा समजून घ्या. सेकंड मेथड आपण म्हणणार सर सेकंड मेथड जे असणार ना, सेकंड मेथड आपली असणार आहे टक्केवारीवाली. कोणती मेथड असणार आपली? टक्केवारी. मग एकूण किती टक्के व्याज आलं, एकूण व्याज किती टक्के लागलं आपल्याला हे बघायचं. मग एकूण किती टक्के व्याज लागण्यासाठी आपण बघणार आपला दर किती. आपण म्हटलो सर वीस टक्के दर आहे, कालावधी तीन वर्ष आहे, म्हणजे पहिल्या वर्षी वीस टक्के, दुसऱ्या वर्षी वीस टक्के, तिसऱ्या वर्षी वीस टक्के, वीस गुणिले तीन साठ. मग आपण म्हणणार वीस टक्के तीन वर्ष कालावधी, वीस त्रिक साठ, एकूण साठ टक्के व्याज आलं. एकूण व्याज किती आलं? साठ टक्के. तर आपल्याला साठ टक्केच व्याज काढायचं आहे का? मग आपण म्हणणार का मुद्दलाचं साठ टक्के आपलं व्याज आलं, म्हणजे आठ हजार रुपये मुद्दल आहे, आठ हजाराचे साठ टक्के, साठ भागिले शंभर, दोन झिरो कटले, आठ सकून अठ्ठेचाळीस, पुढं दोन झिरो चार हजार आठशे. हे झालं आपलं डायरेक्ट टक्केवारीची मेथड. दोन्ही मेथड समजल्या? काही अडचण? जर काही अडचण असेल कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारशाल, ठीक आहे. चला आता आणखीन एक क्वेश्चन तुमच्यासाठी सेम याच टाईपचा. पंधराशे रुपये मुद्दलावर चार वर्षासाठी आठ टक्के दराने सरळ व्याजाने व्याज किती येईल? व्याज किती येईल? व्याज विचारलं. मित्रांनो ध्यानात ठेवा, जर व्याज विचारलं असेल तर आपल्याकडं दोन मेथड, सूत्र आणि काय रे, सूत्र आणि टक्केवारी. पहिले आपण पहिली मेथड बघू सूत्रावाली. मग आपण म्हणणार का जर सूत्र बघायचं असेल मेथड फर्स्ट सूत्रावाली, तर आपण म्हणणार व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले किती? शंभर.
मुद्दल किती आपली? सर मुद्दल आपली पंधराशे रुपये. आपला दर किती आहे? तर आपला दर आठ टक्के, कालावधी चार वर्ष आहे, भागिले किती? शंभर, भागिले शंभर. ही मुद्दल आहे, हा चार वर्ष म्हणजे कालावधी आहे, आठ टक्के आपला दर आहे, भागिले शंभर केलं, दोन झिरो दोन झिरो कटले. आपण म्हणणार पंधरा गुणिले आठ, सर पंधरा गुणिले आठ होता एकशे वीस, पंधरा गुणिले आठ एकशे वीस, पुढं चार आहे, एकशे वीस गुणिले चार, बार चोक अठ्ठेचाळीस, म्हणजे आपलं सरळ व्याज आलं चारशे ऐंशी. आपलं सरळ व्याज किती आलं? चारशे ऐंशी, जे की आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन बी. ऑप्शन बी आपलं उत्तर आलं. बोला इथपर्यंत काही अडचण? काहीच अडचण नाही सर. आता ही झाली आपली पहिली मेथड, ही आपली पहिली मेथड. आता दुसरी मेथड समजून घ्या. मग आपण म्हणणार का सर दुसरी मेथड काय आहे? चार वर्ष कालावधी आहे, आठ टक्के दर आहे, तर आठ टक्के गुणिले चार म्हणजे एकूण बत्तीस टक्के व्याज होणार. एकूण व्याज किती होणार? तर बत्तीस टक्के होणार. एकूण व्याज किती होणार? बत्तीस टक्के. ही आपली दुसरी मेथड. मग सर मुद्दलाचं बत्तीस टक्के म्हणजे पंधराशेचे बत्तीस टक्के व्याज लागणार. पंधराशेचे बत्तीस टक्के म्हणजे बत्तीस भागिले शंभर, दोन झिरो कटले, पंधरा गुणिले बत्तीस, तर आपण म्हणणार पंधरा गुणिले बत्तीस होत्या, पंधरा दुने तीस, पंधरा दुने तीस, हातच्याला तीन आले, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि हातचे तीन, पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस, आपलं उत्तर चारशे ऐंशी आलं. सोपी का रे मेथड? समजतंय का? काही अडचण? आपलं उत्तर किती आलं मित्रांनो? चारशे ऐंशी, ऑप्शन क्रमांक बी. काही अडचण असेल तर विचारू शकता. पुन्हा एकदा तुमच्या प्रत्येक डाऊट हा सॉल्व्ह होईल. ठीक आहे. बऱ्याच जणांना वाटतं का ऑनलाईनमध्ये डाऊट सॉल्व्ह होत नाही, ताण घेऊ नका. यानंतर तुम्हाला गणितासाठी वेगवेगळ्या ठिकाणी भरकटण्याची गरज पडणार नाही. प्रत्येक टॉपिक, प्रत्येक टाईप आपण कव्हर करणार आणि हे मी पूर्णपणे यूट्यूबवरच कव्हर करणार आहे. ठीक आहे. आता पुढचा टाईप आपला दर काढणे. काय काढणे? दर काढणे. मग मित्रांनो एक समजून घ्या का तुमच्याकडे ना सूत्र आहे व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले किती? शंभर, भागिले शंभर. मग तुम्हाला नॉर्मली प्रश्नात काय करतात, एक दोन तीन आणि चार ह्या चारपैकी तीन गोष्टी काय करतात ते देतात आणि चारपैकी कोणती तरी एक गोष्ट काय करतात तुम्हाला विचारतात. हे जे चार आहे ना, व्याज, मुद्दल, दर, कालावधी, हे जे चार पॉईंट आहे ह्या चार पॉईंटपैकी तुम्हाला तीन पॉईंट प्रश्नामध्ये देतात आणि ह्या चारपैकी कोणता तरी एक पॉईंट तुम्हाला काय करतात ते उत्तराच्या स्वरूपात विचारतात. मग आता दर काढणे, मग जर दर काढायचा असेल तुम्हाला व्याज देतील, मुद्दल देतील, कालावधी देतील, साहजिक गोष्ट आहे. आता प्रश्नातून क्लिअर करू. तीन हजार रुपये मुद्दलावर, मुद्दल आपलं तीन हजार रुपये, तीन वर्षासाठी सरळ व्याज सरळ व्याजदराने आठशे दहा रुपये काय आलं आपलं सरळ व्याज आलं. किती वर्ष? तीन वर्ष. विचारलं काय? वार्षिक दर किती? काहीच अडचण नाही, एकदम सोपा प्रश्न आहे. तीन हजार रुपये मुद्दलावर तीन वर्षासाठी सरळ व्याजदरानं आठशे दहा रुपये व्याज येतं, तर व्याजाचा वार्षिक दर किती? मग आपण एकदम सिंपल म्हणणार का यार व्याजाचा दर काढायचा आपल्याला, सूत्र लावा, व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले शंभर भागिले शंभर. व्याज किती सर? आठशे दहा रुपये व्याज आहे, आठशे दहा रुपये. मुद्दल किती सर? मुद्दल तीन हजार रुपये, मुद्दल तीन हजार रुपये. त्यानंतर सर दर काढायचा आहे, हो काढायचा आहे. कालावधी किती वर्ष आहे? कालावधी तीन वर्ष आहे, भागिले किती? भागिले शंभर असणार. मग दोन झिरो दोन झिरो कटले, दोन झिरो कटले, तीस गुणिले तीन नव्वद. मग आपण म्हणणार आठशे दहा बरोबर हे तीस गुणिले तीन नव्वद गुणिले दर येणार. मग आपण म्हणणार की हे नव्वद गुणाकारात अलीकड भागाकारात आले, तर दर बरोबर आठशे दहा भागिले किती? नव्वद. तर आपण म्हणणार झिरो झिरो काटला. त्यानंतर उत्तर किती येणार आपलं? तर उत्तर येणार आपलं नऊ एक नऊ, नवा नवा एक्क्याऐंशी, म्हणजे कालावधी येणार आपला नऊ वर्ष. कालावधी किती वर्ष येणार आपला? नऊ वर्ष. सॉरी, दर काढायचा आपल्याला, आपला काला जो दर आला तो आला नऊ टक्के. आपला जो दर आला तो आला नऊ टक्के. मग नऊ टक्के दर म्हणजे ऑप्शन बी. नऊ टक्के दर म्हणजे काय? ऑप्शन आपलं बी उत्तर आलं. पुन्हा एकदा समजून घ्या, व्याज होतं मुद्दल दर कालावधी भागिले शंभर. आठशे दहा रुपये व्याज होतं, तीन हजार रुपये मुद्दल आहे, दर विचारलाय, कालावधी तीन वर्ष, दोन झिरो दोन झिरो कटले, तीस गुणिले तीन नव्वद, नव्वद गुणिले दर झालं, नव्वद गुणाकारात अलीकड भागाकारात आलं, झिरो झिरो काटला, नवा नवा एक्क्याऐंशी, दर विचारला होता, दर आला नऊ टक्के, आपलं उत्तर आलं नऊ टक्के. काही अडचण मित्रांनो इथपर्यंत सर्वांना क्लिअर? सर पहिली मेथड समजली, आता दुसरी मेथड एकदा समजून घ्या. दुसरी मेथड समजून घ्यायची. आपण म्हणणार की यार दुसरी मेथड समजून घ्यायची असेल ना तर एकदम सिंपल आपण बघणार, सिंपल बघणार का यार आपण बघणार का एका वर्षाचं व्याज किती, काय बघणार आपण? एका वर्षाचं आहे ना व्याज किती, एका वर्षाचं व्याज किती. आणि जर दर काढायचा असेल तर एकदम सोपं सूत्र आहे, एका वर्षाचं व्याज, एका वर्षाचं व्याज भागिले मुद्दल गुणिले शंभर गुणिले शंभर. सर हे सूत्र तुम्ही बोलले, सूत्र पाठ नाही करायचं, पाठ करायची गरज नाही. हे सुरुवातीला जे नवीन विद्यार्थी त्यांच्यासाठी असणार फक्त सूत्र, ज्यांचा थोडाफार ऑलरेडी अभ्यास आहे त्यांच्यासाठी सूत्र वापरण्या वापरण्याची गरज नाही, आपण डायरेक्ट लॉजिक ना करणार. ठीक आहे. मग मी म्हटलो यार आठशे दहा रुपये आपला काय व्याज आहे, पण आठशे दहा रुपये व्याज आहे किती वर्षाचं आहे? तीन वर्षाचं आहे सर. मग आठशे दहाला काय करायचं? तीन भाग द्यायचा.
आठशे दहा रुपये व्याज आहे, तीन वर्षाचं, तीन भाग दिला. आपण म्हणणार सर तीन एक तीन, तीन दोन सहा, दोन उरले तीन साते एकवीस, झिरो साच्या तसा, म्हणजे एका वर्षाचं व्याज आपलं दोनशे सत्तर रुपये आलं. नाही समजलं? मला माहिती नाही समजणार. एकच मिनटं पुन्हा एकदा सिम्पल असं काम करायचं का आठशे दहाला काय करायचं, तीन भाग द्यायचा. मग आपण म्हणणार सर तीन एक तीन, तीन दोन सहा, सर आठमधून सहा गेले दोन उरले, हा एक झिरो एकवीस झाले, तर तीन साते एकवीस, झिरो सहाच्या तसा, म्हणजे दोनशे सत्तर रुपये आपलं व्याज आलं. सर तीनच का बरं भाग दिला? मग जर एका वर्षाचं व्याज काढायचं असेल तर एकूण व्याज भागिले कालावधी करायचं, एका वर्षाचं व्याज येऊन जातं. Point clear? हो सर, पॉईंट क्लिअर. मग आता व्याज काढायचा तर आपण म्हणणार एका वर्षात काय झालं ना, दोनशे सत्तर रुपये व्याज लागलं. किती रुपये व्याज लागलं? दोनशे सत्तर रुपये व्याज लागलं. कितीवरती सर? तीन हजार रुपये मुद्दलावरती. गुणिले किती? शंभर. दोन झिरो कटले, झिरो झिरो काटला, तीन एक तीन, तीन नम सत्तावीस, आपलं उत्तर नऊ टक्के आलं. उत्तर नऊ टक्के. दोन झिरो दोन झिरो कटले, हा झिरो हा झिरो काटला, तीन एक तीन, तीन नम सत्तावीस, उत्तर नऊ टक्के. बोला क्लिअर का? समजलंय का? दोन्ही मेथड सोप्या मित्रांनो, अडचण काहीच नाही. तुमच्यावरती आहे का तुम्ही कोणती मेथड कशा प्रकारे वापरता. ठीक आहे, चला आणखीन एक प्रश्न यावरती. आपण म्हटलो यार पंचवीसशे रुपये मुद्दल आहे, चार वर्षासाठी सरळ व्याजाने दर आठशे रुपये व्याज येत असेल तर व्याजाचा वार्षिक दर किती? व्याजाचा वार्षिक दर किती? मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला होमवर्कसाठी, हा प्रश्न कशासाठी तुम्हाला? होमवर्कसाठी. तुम्ही या प्रश्नाचं उत्तर मला काय करशाल, कमेंट सेक्शनमध्ये सांगशाल का याचं उत्तर किती येणार. आणि ध्यानात ठेवा, प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करायचे. जर तुम्हाला असं वाटलं असेल का व्हिडिओमधनं काही समजून घेण्यासारखं होतं, तुम्हाला एक टक्का जरी व्हिडिओतनं काही शिकायला भेटला असेल, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि ध्यानात ठेवा, ह्या प्लॅटफॉर्मवरती जे काही तुम्हाला भेटेल ते थोडंसं बाकीच्यांपेक्षा वेगळं असणार आहे, याची गॅरंटी आहे. मग काय करत चला, हे जे कंटेंट आहे, ह्या जो व्हिडिओ आहे, ह्या व्हिडिओला काय करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करत चला. ठीक आहे, बस एवढीच अपेक्षा आहे तुमच्याकडनं का शेअर करशाल, लाईक करशाल आणि व्हिडिओला मध्ये तुम्हाला जो काही प्लस पॉईंट वाटला, जे काही नाही समजलं ते काय करणार, कमेंट सेक्शनमध्ये विचारशाल. ठीक आहे, चला मित्रांनो थांबून घेऊ इथे. लवकरच याचा उद्याच दुसरा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती अपलोड होऊन जाईल. तर मग हा व्हिडिओ, त्याच्यानंतर तो पुढचा व्हिडिओ, असंच डेली एक एक दोन दोन व्हिडिओ आपले येत जातील. चला थांबून घेऊ मित्रांनो. जय हिंद सर्वांना.